श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, विश्वास ठेव, जो माझा हात पकडतो त्याला कधी कोणाचे पाय पकडण्याची गरज लागत नाही. स्वामी म्हणतात, माझ्यावर विश्वास ठेव आणि माझा हात घट्ट पकडून ठेव, मी तुला आयुष्यात कधीही कमी पडू देणार नाही. स्वामी म्हणतात, मी तुझ्यासाठी खूप आशीर्वाद पाठवणार आहे. ते आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच हा व्हिडिओ लाईक करा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करा. स्वामी म्हणतात, तू जी माझ्याकडे प्रार्थना केली आहेस लवकरच ती प्रार्थना पूर्ण होणार आहे. तुझे वाईट दिवस आता लवकरच संपणार आहेत. उगाच मनामध्ये कोणतीही शंका ठेवू नकोस. येत्या दिवसांमध्ये तुला तुझ्या जीवनामध्ये खूप मोठे सकारात्मक बदल दिसणार आहेत. तू फक्त तुझे योग्य ते कर्म करत राहा, फळाची चिंता करू नकोस. मी तुला तुझ्या अपेक्षेपेक्षा जास्त पटीने देणार आहे. मित्रांनो, तुमचा स्वामींच्या म्हणण्यावर विश्वास असेल तर आत्ताच या चॅनेलला सबस्क्राईब करा. हिंमत एवढी ठेवा की तिच्यासमोर नशिबालाही झुकावं लागेल. जोपर्यंत तुम्ही हरण्याचा विचार करत नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही हरवू शकत नाही. हे एकदा मनाशी पक्के केले की आपण जिंकणार हे नक्की. स्वामी म्हणतात, कधी कधी मी तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण मला तुमची मनस्थिती बदलायची असते. या जगात कोणतीच गोष्ट ही कायम टिकणारी नाही. दुःखाचंही तसंच आहे, काही काळासाठीच दुःख राहतं. तुम्ही फक्त हिंमत ठेवायला हवी. जर कोणी तुमचं मन तोडलं तर माझ्या बाळा निराश होऊ नका, कारण हा निसर्गाचा नियमच आहे. ज्या झाडावर गोड फळे असतात त्याच झाडावर जास्त दगड मारले जातात. स्वामी म्हणतात, जेवढे तू पुण्य करशील, जेवढे चांगले कर्म करशील, तेवढे माझ्याजवळ राहशील, आणि जेवढे वाईट कर्मे करशील, पाप कर्मे करशील, तेवढेच माझ्यापासून लांब होत जाशील. स्वामी म्हणतात, तू आता विचार कर, तुला माझ्यापासून लांब जायचंय की माझ्या जवळच राहायचंय? आता तुम्हीच ठरवा. माझा आशीर्वाद प्राप्त करून तुम्हाला तुमचं जीवन सुंदर बनवायचंय की चुकीच्या मार्गाला जाऊन तुम्हाला तुमचं जीवन उद्ध्वस्त करायचंय?
संपूर्ण तुमच्या हातात आहे. तुम्हाला आता त्रास करून पुढे सुख अनुभवायचं आहे की आता वाईट मार्गाने सुख अनुभवून पुढे त्रास सहन करायचा आहे? सर्व काही तुमच्या निर्णयावर अवलंबून आहे. श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा.